वोट चोर, वोट चोर, मोदी सरकार वोट चोर, वोट चोर, वोट चोर, मोदी सरकार वोट चोर, वोट चोर, वोट चोर, मोदी सरकार वोट चोर.
मतदार यादीतील घोळ आणि मतदार चोरीच्या आरोपांवरून रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे 14 ऑगस्ट रोजी अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर कॅन्डल मार्च आणि मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मतदान चोर, खुर्ची सोड या घोषणांनी अलिबाग शहर दणाणून गेलाय. अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या निर्देशानुसार आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी उघड केलेल्या मतदार यादीतील गैरप्रकाराच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन झाले. जिल्हा मुख्यालय अलिबाग येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून मशाल मोर्चाची सुरुवात झाली आणि जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला.
आपण बघितलं तर ज्याप्रमाणे देशामध्ये निवडणूक आयोगाच्या माध्यमातून बीजेपी सरकारने त्यांच्यामध्ये हस्तक्षेप करून, त्यांची मदत घेऊन ज्या प्रकारे त्यांना हवी तिथे तिथे सत्ता स्थापन करून घेतली, तर त्याच्यावरती आमचे नेते, लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी यांनी नुकताच एक 4 दिवसापूर्वी त्यांचा वोट चोर म्हणून त्यांनी जे काही देशामध्ये निवडणूक आयोगाला हाताशी घेऊन कांड केला आहे त्याचा पर्दाफाश केलेला आहे आणि सर्व पुराव्यानिशी त्यांनी जनतेच्या समोर जी वस्तुस्थिती आहे ती ठेवलेली आहे. कारण निवडणूक आयोगाने निष्पक्षपणे या निवडणुकीमध्ये त्यांचं काम नीटपणे बजावलेलं नाही आहे. आज आपण बघितलं तर 124 वर्षाची एक तरुण महिला, हिचं नाव देखील त्या यादीमध्ये आपल्याला दिसतं. त्याचबरोबर आज सुप्रीम कोर्टाने देखील बिहारच्या संदर्भात एक उत्कृष्ट निकाल त्या ठिकाणी दिलेला आहे आणि जी निवडणूक आयोगाने बीजेपीने त्यांच्या हाताशी धरून जी 65,000 लोकांची नावं यादीतनं वगळली होती त्यांना पुन्हा एकदा त्या यादीमध्ये घेण्याचा आदेश हे सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. त्याचबरोबर हरियाणामधील एका ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएमचा घोटाळा करून ज्या निवडून आलेल्या उमेदवाराला पराजित घोषित केलं होतं तिथे देखील फेरमोजणी होऊन त्याला पुन्हा एकदा विजयी घोषित केलेला आहे. आमचा सुरुवातीपासून ईव्हीएमला विरोध होता आणि आता आज सुप्रीम कोर्टाने आज दिवसभरात जे निर्णय दिले त्याच्यावरनं आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी जे भाष्य केलेलं आहे ते अतिशय तंतोतंत असं योग्य आहे. आणि या त्यांच्या मोहिमेला जर बघितलं तर आज त्यांनी एका मतदारसंघाचा जो पोलखोल केलेला आहे त्याच्यामध्ये एका घरामध्ये जिथे 4 माणसं राहू शकतात तिथे जवळजवळ 30 ते 35 लोकांची नावाची नोंदणी केलेली दिसते. आमच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जाऊन वस्तुस्थिती पाहिले असता तिथे जेमतेम 4 माणसं राहू शकतात. त्यानंतर मयत व्यक्तींची नावं, म्हणजे जे व्यक्ती जिवंत आहेत त्यांना देखील मयत दाखवलं गेलं. एक 75 वर्षाची महिला की जिने पहिल्यांदा मतदान करण्याचा फॉर्म भरून मतदान केलं, तर या ठिकाणी प्रश्न असा उपस्थित राहतो की गेल्या 70 वर्षामध्ये तिने मतदान केलंच नव्हतं का? आणि तिने लोकसभेला मतदान केलं, त्यानंतर पुन्हा विधानसभेला देखील मतदान केलं. तर अशा प्रकारे हे जे निवडणूक आयोग आहे त्यांनी 2014 पासून भाजप सरकारला पाठीशी घालण्याचं, त्यांना त्यांच्याशी हात मिळवणी करून त्यांना सत्ता स्थापन करण्यास मदत केलेली आहे. हा जो आमचे आदरणीय नेते राहुलजी गांधी यांनी त्यांच्यावरती आरोप केलेला आहे, त्याच्या समर्थनार्थ आज रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यामध्ये आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून मशाल रॅली काढून राहुलजींच्या या घोषणेला, त्यांच्या या लढ्याला, आंदोलनाला आम्ही देखील आमचं समर्थन दिलेलं आहे. आणि मला शेवटी शेवटी एवढंच सांगायचं आहे की हे जे बीजेपी सरकार आहे हे वोट चोर सरकार आहे.
केंद्रात आणि देशामध्ये जे सरकार आलेलं आहे ते जनतेच्या पाठिंब्यावर नाही किंवा जनतेने निवडून दिलेलं नाही, तर मतांची चोरी करून आलेलं आहे. आणि हे सबूत सकट आमचे नेते राहुलजी गांधी यांनी सगळ्यांसमोर टीव्हीवर सगळ्या माध्यमातून प्रसिद्ध केलं आणि जनतेलाही ते आता पटू लागलेलं आहे. आणि त्यामुळेच संपूर्ण ठिकाणी ह्यात एक मत निर्माण झालं आहे की हे सरकार आलेलं आहे, बेकायदेशीर सरकार आहे, हे कुठल्याही जनतेच्या पाठिंब्यावर निवडून आलेलं नाही. आणि त्याकरता आज आम्ही त्यांच्या समर्थनार्थ राहुलजींच्या ही मशाल यात्रा अलिबाग या मुख्यालयी काढलेली आहे. आणि आमच्या सगळ्या काँग्रेस जणांचा राहुल गांधी यांना पाठिंबा आहे, आम जनतेचाही राहुलजींना पाठिंबा आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे इथे जमलेलो आहोत.
आता आपल्यासमोर वरिष्ठ उपाध्यक्ष राजाभाऊ ठाकूर आहे. ठाकूर साहेब, काय आपलं म्हणणं आहे?
आपल्याला कल्पना आहे, गेली 2014 पासून जी देशातली परिस्थिती आहे, एकंदरीत सर्व देशामध्ये यांचा जो गोड बंगाल चालू आहे ते आता हळूहळू सर्व एकंदरीत लोकांपर्यंत पोहोचायला लागले. ह्याच्या आधी लोकांना पटत नव्हतं, परंतु आपण जर 2019 पासून जर बघत असाल तर हे जे सरकार आलेलं आहे 2019चं देखील असेल आणि आता आलेली सर्व राज्यातली, अनेक राज्यातली आणि देशातलं सरकार हे EVM manage करून, मतांची चोरी करून हे झालेलं हे सिद्ध झालंय. थोड्याच दिवसांपूर्वी आमचे नेते राहुलजी गांधी यांनी जे आपल्या मतदार याद्या आहेत त्यांच्यामधला घोळ 5 प्रकारे कशा पद्धतीने चोऱ्या केल्या जातात हे संपूर्ण दाखवून दिलं आणि लोकांना देखील, जनतेला पूर्णपणे पटलंय की हे जे चाललेलं आहे ते खोटं आहे. कारण ज्या वेळेला आम्ही देखील निवडणुका लढलो, आम्ही देखील बघितलं की ज्या ज्या ठिकाणी मतदान झालं, खरोखर ज्या पक्षाला म्हणजे त्यांच्या विरोधी पक्षाला 500 मतं मिळायला पाहिजे होती, तिथे तिथे समोरच्या कॅन्डिडेटला 2, 5, 15 अशी मतं मिळत होती. आणि ही सर्व करून संपूर्ण ज्यांना त्यांना जिंकवायचे होते त्यांना पाठवत होते. तर हे जे महाराष्ट्रातलं देखील जे सरकार आता स्थापन झालेलं आहे, पंतप्रधान असतील किंवा आता मुख्यमंत्री पण, हे वोट चोरी करून हे सत्तेमध्ये आलेले आहेत, हे 100% सिद्ध झालेलं आहे. आणि आज ना उद्या संपूर्ण देशातली जनता, जशी आज आम्ही इथे उतरलेलो तशी जनता रस्त्यावरती उतरून हे जे सरकार आहे ह्याला घरी पाठवणार याची देखील आम्हाला खात्री झालेली आहे.
आज खरं तर राहुल गांधींनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा देशातल्या प्रत्येक मतदाराने ज्याने महायुतीला मत देण्याचा विचार केला नव्हता, मतही दिलं नव्हतं, त्या सगळ्यांना विश्वास पटला की राहुल गांधी जे बोलतात ते खरं आहे. मला या माणसाला मत द्यायचं नव्हतं, पण हा कसा काय निवडून आला, मी तर याला मत दिलेलं नाहीये. असे जे जे प्रश्न मतदारांच्या मनात होते त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं राहुलजींची ती प्रेस कॉन्फरन्स आहे. प्रत्येक जणांनी राहुलजीचा तो व्हिडिओ शेअर केलेला आहे, घराघरात दाखवलेला आहे, गल्ली गल्लीत दाखवलेला आहे आणि सार्वजनिकरित्या लोक तो व्हिडिओ बघतायत आणि लोक एक समाधान व्यक्त करतायत की हेच तर आम्हाला पाहिजे होतं की आमची मतं चोरीला गेलेली आहेत. आज ती चोरी देशातली सगळ्यात मोठी चोरी पकडली गेलेली आहे आणि ही चोर मंडळी कोण आहेत? हे देवेंद्र फडणवीस आहेत, हे नरेंद्र मोदी आहेत. महायुतीचा निवडून आलेला प्रत्येक उमेदवाराच्या माथ्यावरती वोट चोरीचा शिक्का स्पष्टपणे आपला मतदार पाहू शकतो. हेच या निमित्ताने सांगतोय. आजचा जो जागर होता अलिबागमध्ये तो मशाल घेऊन आम्ही इथे आज आलेलो आहोत आणि ही मशाल आहे मतदारांच्या विश्वासाची मशाल आहे, आशेची मशाल आहे. याच्या पुढे निवडणूक आयोगाला अशी हेराफेरी आम्ही करून देणार नाही आहोत. आमच्या सोबत आता न्यायालय सुद्धा आहे, न्यायालय सुद्धा याची दखल घेत आहे, हे सुद्धा एक समाधानकारक आहे. ही लढाई आम्ही सातत्याने लढणार. राहुल गांधी केंद्रात लढतायत, आम्ही गावागावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लढणार. हेच आजच्या निमित्त आम्ही ते सांगू इच्छितो. जय हिंद.